सत्यशोधक शेतकरी सभेच्या आणि सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने या ठिकाणी शेतकरी, शेतमजूर, कष्टकऱ्यांचा आपण या ठिकाणी मेळावा घेतलेला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित आपले मार्गदर्शक कॉम्रेड खासदार राजाराम सिंगजी, त्याचप्रमाणे राज्य सेक्रेटरी कॉम्रेड किशोरभाऊ ढमाले, त्याचप्रमाणे आपले महाराष्ट्र राज्य श्रमिक कामगार संघटनेचे राज्याध्यक्ष कॉम्रेड सुभाषदादा काकुस्ते आणि उपस्थित सर्व मान्यवर आणि या देशामध्ये ज्यांनी ज्यांनी आपले बलिदान दिले ते सर्व महामानव, तंट्या मामापासून तर बिरसा मुंडा, खाजेसिंग नाईक, पुंजा भील, शाहीर अण्णाभाऊ साठे, महात्मा ज्योतिबा फुले, आई सावित्रीबाई फुले, त्याचप्रमाणे आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, या सर्व महामानवांना आणि त्याचप्रमाणे लोकशाही पद्धतीने आपल्याला हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानवांना मी मानवंदना करतो. या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी दिल्लीहून खासदार राजाराम सिंगजी या ठिकाणी आलेले आहेत. आपले प्रश्न वेळोवेळी आपण त्यांना सांगितले सुद्धा आहे, परंतु या राज्यकर्त्यांना जाग येत नाही. त्यासाठी जी अधिकाराची लढाई ती आपण लढली पाहिजे, याच्यासाठी त्यांनी मार्गदर्शनासाठी या ठिकाणी बोलवलंय. शेतकरी जो काही प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न, शेतीमालाला रास्त भाव मिळायला पाहिजे, जल जंगल जमिनीचा अधिकार आपल्याला मिळायला पाहिजे, शिक्षण, आरोग्य या सर्व गोष्टी आपल्याला मिळायला पाहिजे. कारण काय, या देशातले आपण मूळ मालक असताना सुद्धा आपल्याला आपला अधिकार मिळत नाही.
आता माझ्या बहिणीने सांगितलं, कॉम्रेड, नंदुरबारहून तर मुंबईपर्यंत आपण पायी बिडार महामोर्चा नेला असताना जे अधिवेशन नागपूरला चालू होते त्या ठिकाणी आपल्या शिष्टमंडळाला त्या ठिकाणी बोलवलं गेलं आणि लेखी स्वरूपात उपमुख्यमंत्री यांनी लेखी स्वरूपात आपल्याला लेखी दिलेले असताना इथल्या प्रशासनाने आपल्याला आपला अधिकार अजून सुद्धा मिळालेला नाही. वेळोवेळी आपण आंदोलन करतो. शेतकऱ्यांनी दिल्ली येथील मोठं आंदोलन त्या ठिकाणी केलं, त्या ठिकाणी सुद्धा आपण गेलो आणि त्यांना आपण पाठिंबा दिला. त्यामुळे या मोदी सरकारला तेव्हा त्याला जाग आली, तीन काळे कायदे मागे घ्यायला त्याला भाग पाडलं. अशाच पद्धतीने जे काय आपले वन हक्क कायदा हा आघाडी सरकारला, जे काँग्रेस सरकार या ठिकाणी होतं त्या ठिकाणी त्यांना 65 लाल बावट्याचा खासदारांचा पाठिंबा होता आणि त्यामुळेच आपला कायदा झाला वनविधेयक कायदा, आणि त्या कायद्याची अंमलबजावणी आतापर्यंत करत नाहीये.